Audio Jungle.
मानवाच्या निसर्गातील हस्तक्षेपामुळे अनेक पर्यावरणीय समस्या उद्भवल्या असून त्या समस्यांचा सामना करण्यासाठी आपणास पर्यावरणपूरक उपाय शोधावे लागणार आहेत. समाजात आणि तरुणांमध्ये पर्यावरणाविषयी जाणीवा जागरूक कराव्या लागणार असून जगातील पाचशे विद्यापीठांमध्ये ग्रीन वॉरियर्स तयार करण्याचा महाप्रकल्प आम्ही हाती घेतला आहे, असे ग्रीन टी आर आर ईचे संस्थापक संचालक डॉक्टर राजेंद्र शेंडे यांनी सांगितले. रोटरी डिस्ट्रिक्ट three one three one तर्फे छत्रपती संभाजी उद्यान येथे आयोजित ग्रीन एक्स्पोचे उद्घाटन आज डॉक्टर राजेंद्र शेंडे यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रकल्प संचालक केशव ताम्हणकर आणि संतोष जोशी उपस्थित होते. हा दोन दिवसीय एक्स्पो अठ्ठावीस एप्रिलपर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ या वेळात नागरिकांसाठी खुला आहे. या एक्स्पोमध्ये वैविध्यपूर्ण पर्यावरणपूरक स्टॉलच्या माध्यमातून नागरिकांना मार्गदर्शन केले जाणार आहे. ऊर्जा बचत, पाणी बचत, कचरा व्यवस्थापन आणि वृक्ष संवर्धन यावर तज्ज्ञ व्यक्ती मार्गदर्शन करणार आहेत. ग्रीन एक्स्पो यशस्वी करण्यासाठी रोटरीबरोबरच पुणे जिल्हा सहकारी गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंट महासंघ, Ecological Society, Indian Green Building Council, National Securities Clearing Corporation, Environmental Club of India या संस्था सहभागी झाल्या आहेत. शेंडे म्हणाले की कार्बन फूटप्रिंट कमी करणे ही काळाची गरज असून त्यासाठी वेळोवेळी पुनरावलोकन करणे आवश्यक आहे. ज्यावेळी पोलिओ पुनरुत्थानामध्ये रोटरी यांचे योगदान सांगते तेव्हा आकडेवारी हाच मूळ पाया असतो. डिजिटल साधने आणि ड्रोनसारख्या उपकरणांचा उपयोग करून आपण कार्बन फुटप्रिंटचा आलेख कसा कमी होत आहे याचे निरीक्षण केले पाहिजेत. पर्यावरणीय समस्यांमधून सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यासारख्या संधी उपलब्ध होत असल्या तरी या पर्यावरणीय उपायांचे जीवनमान संपवल्यानंतर त्यातून निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे करायचे काय, हा देखील एक मोठा प्रश्न असल्याचं त्यांनी सांगितलं.
People and uh, those small shops doing a great work, big work, small exhibitions, but a big intention. I like that. Let me tell you about, we talked about temperature today. Quite a, quite a big temperature, and we all probably sweating, and unless there is a fan here, probably we would not have been comfortable. But I always find that all this kind of an, what is called as a negative sides of the atmosphere or the surroundings have the opportunities for us. Whenever I see temperature is high, I always feel that my solar plant must be giving a very good units output. So there is a positive part of it. In the morning, I was just seeing this when I entered here.